हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. बघा, हा आहे लाल भोपळा. मी याची भाजी बनवणार होते, पण अचानक डोक्यात असा विचार आला की खूप दिवस झालं घारगे केले नाहीत, तर या भोपळ्याचे आपण आज घारगे करूया. मग काय, भोपळ्याची पटापट साल काढून घेतली, मोठ्या मोठ्या फोडींमध्ये भोपळा कट करून घेतला. मग कुकरमध्ये गूळ आणि भोपळा याच्या पाणी न टाकता 3 शिट्ट्या करून घेतल्या. बघा, भोपळा छान असा शिजलेला आहे. आता हा व्यवस्थित मॅश करून घेते. मग त्यामध्ये थोडीशी जायफळ पूड, वेलची पूड, थोडीशी खसखस आणि चवीपुरतं मीठ टाकून व्यवस्थित एकत्रित करून घेतलं. त्यानंतर यात मावेल एवढं गव्हाचं पीठ टाकून घट्ट असा गोळा मळून घेतला. आता याच्या छोट्या छोट्या पुऱ्या लाटून त्या गरम तेलामध्ये तळून घेते आणि बघा, लाल भोपळ्याचे छान खमंग असे घारगे तयार. तर आजची लाल भोपळ्याचे घारगे ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.